शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुम्ही आताच कांद्याचं बियाणं बीज प्रक्रिया करून तुमच्या शेतामध्ये टाकलेलं असेल, परंतु लक्षात ठेवा, यावर्षी पर्जन्यमान जास्त झाल्यामुळे जमिनीतून येणाऱ्या बुरशीजन्य आजारांची अडचण कांदा पिकाला मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, तर दत्तवंदन ॲग्रोबायोटेक या कंपनीने उपलब्ध करून दिलेलं Microboost 4G हा प्रॉडक्ट तुम्हाला पाठीवरच्या पंपाला 30 ग्राम टाकून त्या रोपाला चिंब फवारणी द्यायची आहे. या एका स्प्रेमुळे तुम्हाला एकाच वेळेस तुमच्या पिकाला येणारे सर्व बुरशीजन्य आजार जसे पिथियम, फ्युजेरियम आणि स्क्लेरोशियम यांचं तर नियंत्रण मिळेलच, त्याचबरोबर नत्रस्फुरद पाल्याचं अपटेक देखील चांगलं होईल. त्यामुळे एकाच वेळेस बुरशीजन्य आजारांपासून नियंत्रण आणि पिकाची सुदृढ वाढ या दोन्ही गोष्टी तुम्ही सहज साध्य करू शकतात. लक्षात ठेवा, प्रॉडक्टचं नाव आहे Microboost 4G. याची उपलब्धता कृषी विकास बीज भांडार या आपल्या संस्थेमध्ये आहे. तसेच तुम्ही जर नाशिकच्या बाहेरील असाल तर आम्ही खाली देत असणाऱ्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. हा प्रॉडक्ट तुम्हाला घरपोच पाठवण्याची सुविधा सुद्धा आम्ही देऊ. अशाच माहितीसाठी इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.